आणि माजी विद्यार्थी 2002 या ठिकाणी अरविंदजी लांजेकर आपला सामना आहे, आपण सांभाळायचा आहे इदुरा या सामन्याची. अरविंदजी लांजेकर समालोचन सांभाळतील.
नमस्कार. एक महत्त्वपूर्ण सामना या मैदानावरती चालू होताना दिसतोय. नाणेफेक जिंकून मला वाटतं नाणेफेक
नाणेफेक हे आपले माजी विद्यार्थी
राजापूर हायस्कूल 2002-3 ते दरम्यानच्या काळात पहिला चेंडू होता डावखुरा पराग भोसले हा राजापूर हायस्कूलचा आमचा महत्त्वपूर्ण असा खेळाडू विद्यार्थी, ज्याने आम्हाला सर्वांना एकत्र करून सर्वच क्षेत्रात अतिशय चांगल्या प्रकारे सामाजिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल, तोच पराग भोसले सलामीला मैदानात गेलेला आहे. दरम्यानच्या काळात पुन्हा एकदा अवांतरचा इशारा येतोय. मला वाटतंय राजापूर हायस्कूलला बोनस 2 गुण मिळत आहेत. अशा रीतीने संघाची धावसंख्या होते ती 3 वरती. गोलंदाज आहे तो. दरम्यानच्या काळात सुंदर चेंडू होता, ब्लॉक होल होत होता, बॅटची कडा घेऊन DCC Kondetad versus Rajapur high school असा सामना चालू आहे. गोलंदाज अप्पा आणि डावखुरा पराग भोसले खेळण्यासाठी सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका आहे, स्वतः अडवतोय, धाव काय घेतली जात नाही. नॉन स्ट्राईकला चेतन चव्हाण आहे. दोन्ही सलामीचे फलंदाज पराग भोसले आणि चेतन चव्हाण अतिशय चांगल्या प्रकारचा दमदार दरम्यानच्या काळात सुंदर प्रकारे ज्या प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारे फलंदाजी करताना दिसतोय आणि प्रत्येक चेंडूलाच सामना करतोय तो पराग भोसले. हा एक महत्त्वपूर्ण खेळाडू आहे, महत्त्वपूर्ण आमचा विद्यार्थी, आमचा मित्र. दरम्यानच्या काळात आता मात्र हळूवारपणे चेंडू ढकलतोय आणि स्वतः एक धाव घेतोय. संघाची धावसंख्या 1 ने पोचते, धावसंख्या पोचते ती 6 वरती. चेतन चव्हाण आणि पराग भोसले अशी सलामीची जोडी राजापूर हायस्कूलकडनं मैदानात आहे. आणि पुन्हा एकदा गोलंदाज आहे तो आप्पा आणि त्याला खेळण्यासाठी सज्ज होतोय तो चेतन चव्हाण. राजापूर हायस्कूलचा हा संघ कोंडेतड संघापूर्वी सामना खेळतो. दरम्यानच्या काळात हा मात्र उजव्या एसटीच्या बाहेरून जाणारा चेंडू पंच अवांतरचा इशारा करतात. संघाची धावसंख्या अवांतरने वाढते, धावसंख्या पोचते ती 7 वरती. चेतन चव्हाण खेळण्यासाठी हळुवारपणे चेंडू ढकललाय, गोलंदाज अडवतोय आणि अशा प्रकारे चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा चेतन खेळण्यासाठी सज्ज आहे. DCC Kondetad versus Rajapur high school. दरम्यानच्या काळात गली आणि पॉईंट मधून चेंडू पाठवलेला आहे. पाहूया पंचांचा किती धावांचा इशारा येतोय. एका धावेचा इशारा आला. संघाची धावसंख्या 1 ने वाढली, धावसंख्या पोचते ती 8 वरती. चेतन चव्हाण पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज होतोय, उजव्या हाताने गोलंदाजी करतोय ते. पाहूया पुन्हा एकदा सुंदर चेंडू आहे. आता मात्र यष्टीरक्षक चेंडूवरती जातोय, अडवतोय, तोपर्यंत एक धाव काय घेतली जात नाहीये, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या आहे तिथे, धावसंख्या आहे ती 8 वरती, बिनबाद 8. सलामीची जोडी अद्यापही मैदानात. पहिलं षटक चालू असताना पुन्हा एकदा चेतन खेळण्यासाठी सज्ज होतोय. चेतन चव्हाण, पराग भोसले नॉन स्ट्राईकला. दरम्यानच्या काळात हा चेंडू जोरदार मारलाय, परंतु पंचांचा मला वाटतंय एका धावेचा इशारा येतोय. संघाची धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या 9 वरती, बिनबाद 9.
या संघात पराग भोसले, चेतन चव्हाण, बंटी तांबे, विनोद बाकाळकर, कौशिक संसारे, विजू पटेल, निकेत कुडाळी, प्रकाश नाचणेकर तरुण भारतचे पत्रकार आहेत, परंतु आता मात्र ते मैदानात उतरलेले आहेत. दरम्यानच्या काळात सुंदर चेंडू आहे, दमदार चेंडू, आता मात्र धावचीतची संधी आणि मला वाटतंय चेतन चव्हाण आणि याच्या पराग भोसले त्या मिसअंडरस्टँडिंग झाला. एक चोरटी धाव घेण्याच्या नादात चेतन चव्हाण बाद होतोय. अशा रीतीने पहिला धक्का बसतोय, पहिलं यश मिळतंय ते कोंडेतड संघाला. दरम्यानच्या काळात नवीन फलंदाज निकेत कुडाळी दरम्यानच्या काळात आता मात्र अवांतर असल्याचा इशारा करतायत. खराब चेंडू होता, संघाची धावसंख्या अवांतर. निकेत कुडाळी हा ग्रामीण रुग्णालय लिपिक, अतिशय सुंदर चेंडू होता, परंतु बॅटची कडा घेत हवेत चेंडू जोरदार मारायचा होता, बॅटची कडा घेत सीमारेषेच्या बाहेर गेला आणि अशा रीतीने दुसरा फलंदाज बाद झाला निकेत कुडाळीच्या स्वरूपात. संघाची धावसंख्या ही आहे तिथे धावसंख्या आहे ती 10. दोन फलंदाज बाद झाले आहेत. पहिला फलंदाज चेतन चव्हाण धावचीत झाला, दुसरा फलंदाज निकेत कुडाळी हा बाद झाला. तो पाहूया पुन्हा एकदा प्रकाश नाचणेकर, आता मात्र पत्रकाराच्या भूमिकेत असणारा आता मात्र तो मैदानात उतरलेला आहे. फलंदाजाच्या स्वरूपात किती धावा उभारतो आपण पाहणार आहोत. हा चेंडू सुंदर चेंडू, प्रकाशला मात्र चेंडू समजत नाहीये, प्रकाशला गुंगारा चेंडू यष्टी रक्षकाच्या हातात, चेंडू निर्धाव होतोय. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन, सुंदर चेंडू आहे, हळूवारपणे ढकलला आहे. पराग भोसले मात्र तेजीत आहे अतिशय. पराग भोसले सुंदर रीतीने पराग भोसले आणि प्रकाश नाचणेकर एक धाव पूर्ण करतात. संघाची धावसंख्या 11 वरती. पाहूया पुन्हा एकदा डावखुरा पराग भोसले जो आज महत्वपूर्ण कामगिरी करतोय. पाहूया पुन्हा एकदा हळूवारपणे ढकललाय, तोपर्यंत प्रकाश आणि पराग एक धाव पूर्ण करतायत. राजापूर हायस्कूलची 10वीची ही बॅच आहे, 2000, 2002, 2003. माजी विद्यार्थी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान आहे गरीब आणि गरजू मुलांच्यासाठी. दरम्यानच्या काळात पुन्हा एकदा अवांतरचा इशारा, ते पंच अवांतरचा इशारा करतायत. गरजू मुलींच्या व्यवसायासाठी शिक्षणाचा. दरम्यानच्या काळात सुंदर चेंडू होता, दमदार फटका होता, परंतु यष्टांवरती आदळतोय, तोपर्यंत एक धाव घेतली गेली. संघाची धावसंख्या 1 वाढली, धावसंख्या पोचली ती 14 वरती. एक चांगला फटका होता, परंतु हा चेंडू यष्टांवरती आदळतोय, तोपर्यंत एक धाव काढली गेली. एका धावेला रोखू शकले नाहीत कोंडेतडा संघ. संघाची धावसंख्या 1 वाढली, धावसंख्या पोहोचते ती 14 वरती. तर 2002-2003 ची ही बॅच आहे आणि आमंत्रित केले या मंडळाने आणि खरोखर चांगल्या प्रकारचा हा संघ आहे. सर्वच क्षेत्रात, सामाजिक असेल, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात हे सगळे विद्यार्थी, माजी विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. दरम्यानच्या काळात प्रकाश नाचणेकर हवेत चेंडू आहे, पाहूया झेल होतो का आणि प्रकाश नाचणेकर बाद. माजी विद्यार्थी 2002-2003 राजापूर हायस्कूलचे. पाहूया पुन्हा एकदा. सुंदर चेंडू आहे हा, मात्र चेंडू समजला नाही. वैभव आंबरे हे तालुका कृषी व्यवस्थापक आहेत. तालुका त्यांची चांगली कृषी क्षेत्रात दरम्यानच्या काळात दमदार फटका होता, परंतु त्यांना एकच धाव मिळणार आहे. संघाची धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या पोचते ती 15 वरती. बॅटची कडा आणि वैभव आमरे बाद. तालुका कृषी अधिकारी हे बाद होत आहेत. एक जोरकस फटका मारायचा होता, यष्टी रक्षकाच्या हातात गेला चेंडू. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज चेतन खेळण्यासाठी मंदार भोसले उजव्या हाताने फलंदाजी करतोय. चेतनचा पुढचा चेंडू सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका आहे, सीमारेषे जास्ती धावची संधी, अचूक फेक होते, पराग भोसले बाद होतोय. अशा रीतीने राजापूर हायस्कूलचा फलंदाज बाद होतोय. मला वाटतं चौथा फलंदाज बाद होतोय. संघाची धावसंख्या ती पाचवा फलंदाज बाद होतोय. संघाची धावसंख्या ती 15. तिसरं षटक चालू झालेलं आहे. थोडीशी दुर्दैवी आणि खराब सुरुवात होताना दिसते आहे राजापूर हायस्कूल या संघाची. दरम्यानच्या काळात बंटी तांबे हा खेळाडू राजापूर हायस्कूल कडून उजव्या हाताने खेळणारा खेळाडू आहे. डोक्याला रुमाल बांधून पाहूया बंटी हा चेंडू बॅटची कडा घेतली जाते, तोपर्यंत मंदार आणि हा बंटी एक धाव घेतली जाते बंटीकडून. संघाची धावसंख्या पोहोचते ती 16 वरती. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका आहे, क्षेत्ररक्षक अडवतोय. नयन गोलंदाजी करतोय कोंडेतड संघाकडून आणि पुन्हा एकदा उजव्या हाताने गोलंदाजी करतोय मंदार भोसले. हा चेंडू जोरदार करतोय, सीमारेषेच्या नजदीक अडवला जातोय आणि संघाची धावसंख्या 1ने वाढते, धावसंख्या पोचते ती 17 मध्ये. पुढे सरसावा चेंडूचा समाचार घेतलेला आहे, परंतु एकच धाव मिळणार आहे. संघाची धावसंख्या 1ने वाढते, धावसंख्या पोचते ती 18 वरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन सुंदर चेंडू आहे, जोरकस फटका आहे सीमारेषेच्या बाहेर. मंदार भोसले एक जोरकस फटका मारायचा होता आणि सरळ चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. अशा रीतीने मंदार भोसले बाद होतोय. संघाची धावसंख्या ही आहे तिथेच. नवीन फलंदाज विनोद बाकाळकर हे मैदानात आहेत. बंटी प्रत्येक फलंदाजाला संधी मिळते इथे. नयन गोलंदाजी करतायत. पाहूया विनोद बाकाळकर खेळण्यासाठी सज्ज होतोय. हा चेंडू आता मात्र हळूवारपणे चेंडू ढकलला, नयनने चेंडू अडवला. नयन मला वाटतंय षटक संपतंय. अशा रीतीने मला वाटतं 4 षटकांचा खेळ संपलाय. 4 षटकांमध्ये 18 धावा उभारल्याने 19 धावांचं आव्हान हे राजापूर हायस्कूल चे विद्यार्थी यांनी कोंडेतड संघाला दिलेलं आहे. पाहूया कोणत्या प्रकारे सामना होतो. राजापूर हायस्कूलची ही 2002-2003 चे माझे विद्यार्थी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात अतिशय राजापूर तालुक्यात राजापूर हायस्कूलकडून मोलाचं योगदान आहे. यापूर्वी या बॅचने गरीब गरजू मुलीच्या व्यवसायासाठी एक शैक्षणिक खर्च उचलला होता. तिच्यासाठी चांगल्या प्रकारचं योगदान आर्थिक हे या विद्यार्थ्यांकडून केलं गेलं आहे. दरम्यानच्या काळात पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. पाहूया संघाकडून राजापूर हायस्कूलकडून कोणता गोलंदाज येतो. संघनायक मला वाटतंय चेतन चव्हाण आहे आणि महत्वाची ह्या राजापूर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना एकत्र सामावून ठेवण्यात महत्वाची भूमिका बजावणार आहे तो आमचा मित्र, एक जिवलग मित्र पराग भोसले. त्याच्याकडून सगळ्या मित्रांना आमच्या भगिनींना मैत्रिणींना एकत्र करण्यात पराग. दरम्यानच्या काळात पहिल्या चेंडूवरती जोरदार अपील केलं जात आहे, पहिलं यश मिळत आहे. सुंदर चेंडू होता, एक जोरकस फटका मारायचा, स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू मारला गेला, चेंडू सीमारेषेच्या बाहेर एकदम गेला आणि फलंदाज बाद झाला. अशा रीतीने राजापूर हायस्कूलला पहिलं यश मिळत आहे. एक खरोखर चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. निकेत कुडाळी राजापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये अतिशय लिपिकाची भूमिका बजावणारा निकेत कुडाळी आता पुन्हा एकदा उजव्या हाताने गोलंदाजी करतोय. सुंदर, आता मात्र खरोखर सातत्याने 2000च्या पूर्वीपासून चांगल्या प्रकारे अंडरआर्म क्रिकेट असेल किंवा इतर क्षेत्रातही सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका अडवला जातोय, चेतन चेंडूवरती येतोय, अडवतोय आणि पुन्हा एकदा निकेत कुडाळीकडे चेंडू जातोय. तोपर्यंत एक धाव घेतली झाली. आता मात्र संघाचं खातं खोललं गेलं. निकेत मात्र अप्रतिम दमदार षटक टाकताना दिसतोय. उजव्या हाताने स्वतःच्या उजव्या बाजूने खेळण्यासाठी सज्ज आहे तो फलंदाज अप्पा. निकेतचा पुढचा चेंडू, हा चेंडू हळूवारपणे ढकललाय. निकेतचं खरोखर कौतुक करायला पाहिजे, त्याने जखडून ठेवलाय, बांधून ठेवलाय, चांगली गोलंदाजी करतोय. पाहूया पुन्हा एकदा, सुंदर चेंडू आहे. वैभव आमरे कृषी व्यवस्थापक राजापूर तालुक्यात अतिशय चांगल्या प्रकारे आता मात्र यष्टीरक्षक दरम्यानच्या काळात आता मात्र वैभव यांना हा चेंडू समजला होता, तोपर्यंत मला वाटतंय धाव काय घेतली गेली नाही. आला षटक कदाचित चालू आहे, पाहूया पुन्हा एकदा. कौशिक संसारे हा सुद्धा या संघात आहे. एक राजापूर व्यापारी संघाचा एक सदस्य, एक नामवंत व्यापारी कौशिक संसारे हा सुद्धा या संघात आहे. दरम्यानच्या काळात पाहूया पुन्हा एकदा हा चेंडू, सुंदर चेंडू होता, टप्पा मारला, उसळी घेतोय आणि आता मात्र थोडस बॅकअप केलेला दिसतोय. उत्साही खेळाडू दिसत आहेत राजापूर हायस्कूलचे माजी विद्यार्थी विजू पटेल हे सुद्धा या संघाचे सदस्य आहेत. ते आता मात्र पॅव्हलियन मध्ये बसून आहेत. त्यांना या संघात संधी मिळाली नाही 8 जणांच्या संघात, परंतु विजू पटेल असेल, कौशिक संसारे असतील, पराग भोसले एक महत्वपूर्ण कामगिरी करणारा आमचा मित्र आहे. दरम्यानच्या काळात हा चेंडू चांगला फटका आहे, सीमारेषेच्या नजदीक अडवला जातोय, बंटी तांबे अडवतोय, एक धावेला रोखू शकत नाहीये. संघाची धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या पोचते ती 3 वरती.
कदाचित सामना चुरशीचा होऊ शकतो. चेतन चव्हाण गोलंदाजी करतोय. चेतन चव्हाण हा सातत्याने क्रिकेट खेळणार. ओरम असेल अंडरपणे स्लोवर डिलिव्हरी, हळूवारपणे चेंडू ढकललाय पॉईंट आणि गलीच्या मधून जातोय. एका धावेसाठी संघाची धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या पोहोचते ती 4 वरती. दुसरं षटक चालू झालेलं आहे आणि राजापूर हायस्कूलची मात्र चांगली कामगिरी होताना दिसते. चेतनचा पुढचा चेंडू पुढे सरसाव, चेंडूचा समाचार घ्यायचा होता. इथे आमचे तालुका कृषी व्यवस्थापक वैभव आंबरे यांचं यष्टीरक्षण सुद्धा चांगलं होत आहे. पाहूया पुन्हा एकदा. प्रकाश नाचणेकर तरुण भारतचे पत्रकार या संघातना खेळताना दिसत आहेत. राजापूर हायस्कूल दरम्यानच्या काळात यष्टीची जोरदार अपील केलं जात आहे. वैभव आंबरे जोरदार अपील, उत्साह जास्त आहे त्यांचा. चेतन अतिशय चांगल्या प्रकारे गोलंदाजी करतोय. विनोद बाकळकर, चेतन चव्हाण, पराग भोसले दरम्यानच्या काळात जोरदार फटका सीमारेषेच्या नजदीक, चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर जातोय. खराब क्षेत्ररक्षण निकेत कुडाळीकडून, नाचणेकर, प्रकाश नाचणेकर आणि निकेत कुडाळीकडून खराब क्षेत्ररक्षण होत आहे. संघाची धावसंख्या 4 ने वाढते, धावसंख्या झपकन वाढलेली दिसते. धावसंख्या पोचली ती 9 वरती. चेतनचा पुढचा चेंडू पुढे सरसावा चेंडूचा आप्पा आता मात्र सीमारेषेच्या नजदीक अडवला जातोय बंटी तांबेकडून. एक धाव घेतली गेली. संघाची धावसंख्या 1 ने वाढली, धावसंख्या पोचली ती 10 वरती. विजयासाठी दरम्यानच्या काळात जोरदार फटका आहे, सरळ सीमारेषेच्या बाहेर जातोय. एक खणखणीत फटका आपल्याला पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या होते ती 14 वरती. थोडस महागडं षटक ठरलं चेतन चव्हाण यांचं. आता बघूया पराग भोसले एक महत्वाची भूमिका बजावणारे आमच्या राजापूर हायस्कूलचे विद्यार्थी, आमचे मित्र, आम्हाला समालोचन कक्षात बसवलंय. आपण स्वतः फलंदाजी करून झाल्यानंतर गोलंदाजीसाठी स्वतः उतरतायत. आमचे सगळे विद्यार्थी एकत्र आणि करण्यात महत्वाची भूमिका बजावणारे पराग भोसले गोलंदाजीसाठी. दरम्यानच्या काळात सीमारेषेच्या नजदीक अडवला जातोय. एक धाव घेतली गेली. संघाची धावसंख्या 1 ने वाढली, धावसंख्या पोहोचली ती 15 वरती. दरम्यानच्या काळात पुन्हा एकदा पराग भोसलेंचा पुढचा चेंडू हळूवारपणे ढकलला. विनोद बाकाळकर चेंडूवरती ते अडवतोय, तोपर्यंत एका धावेला रोखू शकत नाही. संघाची धावसंख्या 16. विजयासाठी धावा धावायच्या त्या अद्याप 3 धावांची आवश्यकता आहे. पराग भोसलेंचा पुढचा चेंडू पाहूया.
डाव्या हाताने गोलंदाजी करतात, पुढे सरसावत बॅट ठिकाणा वैभव आमरे यांनी कोणतीही चूक केली नाहीये, यष्टीचित केलाय. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण वैभव आमरे यांनी केलेले दिसतंय. राजापूर तालुका कृषी व्यवस्थापक म्हणून कामगिरी करणारे आता मात्र यष्टीरक्षकाची भूमिका बजावत आहेत. अतिशय सुंदर यष्टीरक्षण केलंय, फलंदाज त्यांनी बाद केला. अशा रीतीने मला वाटते त्यांनी तिसरा फलंदाज बाद केलाय. डावखुरा फलंदाज खेळण्यासाठी पराग भोसले यांचा पुढचा चेंडू सुंदर चेंडू आहे, सुंदर फटका आहे, सीमारेषेच्या नजदीक. पाहूया चेंडू सीमारेषेच्या पार होतोय आणि हा सामना कोंढेतड संघ विजय ठरतोय. विजय संघाचं अभिनंदन, धन्यवाद. ततील मुजावर यांनी समालोचन कक्षात यायचं आहे. ततील.